जय जय राम कृष्ण हरी. ऐकूया जगद्गुरु तुकाराम महाराजांची अभंगवाणी. तुझी पावले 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 तुझे आम्हा सर्व, दुजा नको भाव होऊ देऊ. जेथे तेथे देखे तुझीच पाऊले, त्रिभुवन संचले विठ्ठल गा. भेदाभेद मते भ्रमाचे संवाद, आम्हा नको वाद त्याशी देऊ. तुका म्हणे अणु तुझ विण नाही, नभाहुनी पाही वाड आहे. हे देवा, सर्व काही आम्हाला प्राप्त झाले. दुसरा काही भाव अंतःकरणात येऊ देऊ नको. जेथे पाहतो तेथे तुझीच पावले आहेत. तुमच्या स्वरूपाचे सर्व त्रैलोक्य भरले आहे. भेद अभेदाचे संवाद हे सर्व भय आहे, म्हणून आम्ही वाद घालत नाही. प्रसंगही आम्हाला येऊ देऊ नको. तुकाराम महाराज म्हणतात, अणुरेणू सुद्धा वेगळा असू शकत नाही. आकाशापेक्षा तुझे स्वरूप मोठे आहे. जय जय राम कृष्ण हरी.